नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. एकतीस मार्चला आहे गुढीपाडवा. तर या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला अशी एक वस्तू खरेदी करायची आहे की या वस्तूमुळे आपल्या घरात लक्ष्मी सदैव नांदणार आहे आणि लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहणार आहे. त्याचबरोबर आपल्यावर जे काही कर्ज झाले आहे, कर्जाचा डोंगर आपल्या डोक्यावर चढलेला आहे, तो खाली घेण्यासाठी आणि ज्यांचे कर्ज होऊच नये असे वाटत असेल, म्हणजे बघा आपल्यावर कधीही कर्ज होऊ नये असं वाटत असेल तर ही एक वस्तू तुमच्या देवघरात नक्की खरेदी करा. ही वस्तू फार काय अशी महाग नाही आणि ती वस्तू माता लक्ष्मीची अतिशय प्रिय वस्तू आहे. तर ती वस्तू काय आहे, आपण कोणती सेवा करावी, पाडव्याच्या दिवशी कोणती वस्तू घ्यावी हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर ही सेवा स्वामी समर्थ केंद्रानुसार आलेली आहे आणि ती सेवा मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा, तर ती वस्तू आहे म्हणजे श्रीयंत्र. पाडव्याच्या दिवशी आपण श्रीयंत्र अवश्य खरेदी करावे. यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदणार आहे. तुमच्या घरात धनाची नेहमी बरकतच राहणार आहे. तर श्रीयंत्र पूजन सेवा कशी करावी, लक्ष्मी विष्णूची सेवा कशी करावी हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, या दिवशी खरेदी केलेली वस्तू खूप शुभ मानली जाते आणि या वस्तू खरेदी करण्यामागचे खूप मोठे उद्देश आहे. ते काय आहे बघा, गुढीपाडव्यास श्रीयंत्र पूजन कसे करावे, का करावे? अकारण झालेला कर्जबाजारीपणा, कर्ज वाढतच जाणे, घरात बरकत नसणे, मिळत असलेला पगार न पुरणे किंवा उत्पन्न न पुरणे, अनाठाई खर्च होणे, न टिकणे यावर अत्यंत महत्त्वाची चाळीस दिवसातच रिझल्ट देणारी सेवा परमपूज्य गुरुमाऊली यांनी सांगितलेली श्रीयंत्राची सेवा. तसे तितकेच महत्त्वाची रोजची पित्रांची सेवा, नित्यसेवा. तर बघा, नित्यसेवा म्हणजे काय, तर अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप आणि स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे दररोजचे तीन अध्याय. तर ही नित्यसेवा तुम्हाला दररोज करायची आहे. या सेवेमुळे तुमचे जे काही चाळीस दिवसात कर्ज तुमचे कमी होणार आहे. तर बघा, कर्जबाजारी लोकांनी कर्ज फिटेपर्यंत रोज व इतर लोकांनी कर्ज होऊच नये म्हणून येत्या गुढीपाडव्यास अत्यंत शुभ मुहूर्तावर आपल्या घरात श्रीयंत्र स्थापन करावे व नंतर दर पौर्णिमेला, शुक्रवारी, मंगळवारी, दुर्गाष्टमी, गुढीपाडव्यासारख्या इतर शुभ दिवशी श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून तुळशीच्या माळेने रोज ही सेवा करावी. तर कोणती सेवा करायची आहे बघा, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ कुबेर मंत्र, एक वेळा किंवा सोळा वेळा, पाच वेळा तुम्हाला जमेल तितके वेळा श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर एक वेळ व्यंकटेश स्तोत्राचं वाचन करायचं आहे. आणि प्रत्येक पौर्णिमेला घरच्या घरी दिंडोरी प्रणीत सेवा मार्गाप्रमाणे सत्यनारायण पूजा करावी. ही सेवा सर्वांनी करावी, खूप फलदायी आहे. श्रीयंत्राची आपल्या घरात स्थापना केल्याने काय आपल्याला फरक जाणवतो हे आपण थोडक्यात बघूया. आपल्या घरात श्रीयंत्र असणे खूप शुभ असतं, पण त्याचे काय आपल्या घरात आल्यानंतर आपल्याला फरक जाणवतात हे आपण थोडक्यात बघूया. नंबर एक, घरातील अलक्ष्मीचा नाश होऊन शुभलक्ष्मी निवास करते, डोक्यावर कर्ज राहत नाही. नंबर दोन, घरातील ताणतणाव दूर होऊन घरात मंगलमय आनंदी वातावरण तयार होते. नंबर तीन, आपल्या वास्तूतील वास्तुदोष नाहीसा होतो. नंबर चार, श्रीयंत्राच्या सानिध्याने मन शांती लाभते आणि आपल्या घरात शांतता पसरते. नंबर पाच, घरातील बाह्य शक्तीचा त्रास दूर होतो. नंबर सहा, श्रीयंत्राच्या द्वारे आरोग्य लक्ष्मी निवास करते, त्यामुळे आरोग्यविषयीच्या तक्रारी दूर होतात. नंबर सात, सर्व प्रकारच्या ग्रहबाधा दोष दूर होतात. नंबर आठ, लक्ष्मी प्राप्तीचे विविध मार्ग सहज उपलब्ध होतात. नंबर नऊ, व्यवसायाच्या जागेवर श्रीयंत्र ठेवल्यास व्यवसायात आपल्या भरभराटी होते. नंबर दहा, मुलांची विद्याभ्यासात शैक्षणिक प्रगती होते. नंबर अकरा, श्रीयंत्राच्या नित्यपूजनाने विविध देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात व आध्यात्मिक प्रगती होऊन मोक्षाचा मार्ग उपलब्ध होतो. श्रीयंत्राची पूजा, त्यावर कुंकुमार्चन कसे करावे? बघा, प्रत्येक पौर्णिमेला मंगळवारी किंवा शुक्रवारी एका ताम्हणात आपल्याला श्रीयंत्र ठेवून त्याच्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. आणि हे कुंकू आहे, कुंकुमार्चन केलेलं ते एखाद्या डब्बीत भरून आपल्याला आपण ज्यावेळेस महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जातो त्यावेळेस आपल्या कपाळी लावायचं आहे. आपल्याला प्रत्येक कामातच यश मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी, पौर्णिमा, दुर्गाष्टमी, अष्टमी या दिवशी तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. ह्याचे सुद्धा खूप फायदे होतात. त्यामुळे बघा, तुम्ही गुढीपाडव्याला तुमच्या घरात जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही नक्की श्रीयंत्र खरेदी करा. तर केलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.